मी प्रकाश रामचंद्र इनामदार, पण मला बहुतेक सगळे पी आर इनामदार म्हणूनच ओळखतात. माझे सातारमध्ये क्लासेस आहेत. हा माझा नातू रोहन खूप शार्प आहे, पियानो वाजवतो, अभ्यास खूप मन लावून करतो आणि त्याच्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. रोहनला गणित विषय चांगला यायला पाहिजे ही माझी पहिल्यापासून मनोमन इच्छा आहे, पण लहान मुलांना गणिताचं मार्गदर्शन करण्याची मला काही सवय नाही आहे. त्याच्यामुळे सक्सेस अबॅकसचा क्लास त्याला लावायचा निर्णय घेतला. त्यानं जेव्हा अबॅकसचा क्लास सुरू केला त्यावेळेला त्याच्यामध्ये आकडेमोड जी करायची असते ती खूप जलद गतीने करायची त्याला सवय लागली. मी स्वतः गणिताचा शिक्षक असून सुद्धा माझी आकडेमोड पूर्ण होण्याच्या आत त्याची आकडेमोड पूर्ण होते. हा मोठा फायदा मला अबॅकसमुळे त्याच्यामध्ये झालेला दिसून आला. अबॅकसचा क्लास लावल्यामुळे त्याचं गणित तर चांगलं झालंच आहे, पण ब्रेन डेव्हलप झाल्या कारणामुळे तो सगळ्या विषयामध्ये त्या पुढे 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 जाऊ लागलेला आहे. ज्या पालकांची मुलं लहान आहेत आणि ज्यांचं वय सहा ते चौदा या वयोगटामध्ये आहे त्या पालकांनी अबॅकस आवर्जून लावावा.